नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गॅसचा अजिबात वापर न करता milk powder, condense milk, custard powder न वापरता एकदम सॉफ्ट आणि क्रीमी अशी आईस्क्रीम बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करायला विसरू नका. तर सगळ्यात अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त 3 चमचे साखर टाकून घेणार. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 काजू, 7 ते 8 बदाम आणि 3 ते 4 यामध्ये विलायची टाकून घ्यायची. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता साखर, बदाम, काजू आणि विलायचीचं छान पावडर तयार झालं आहे. तर आता हे पावडर थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवू. त्यानंतर या ठिकाणी एक बाउल घ्यायचा आणि बाउलमध्ये टाकण्यासाठी इथे मी 0.75 कप व्हिप क्रीम घेतली आहे. व्हिप क्रीमच्या ऐवजी या ठिकाणी तुम्ही जी फ्रेश क्रीम असते ती सुद्धा 0.75 कप वापरू शकता. फक्त आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला घेतलेली क्रीम एकदम थंड वापरायची आहे. तर या ठिकाणी घेतलेली व्हिप क्रीम मी सर्व बाउलमध्ये काढून घेतली. त्यानंतर आपल्याला बीटर घ्यायचं आणि बीटरनी आता ही व्हिप क्रीम आपल्याला 3 ते 4 मिनटं छान फेटून घ्यायची. तुमच्याकडे जर बीटर नसेल तर तुम्ही ही व्हिप क्रीम विस्करने किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा फेटून घेऊ शकता. तर या ठिकाणी व्हिप क्रीम 3 ते 4 मिनटं फेटून घेतली. 4 मिनटानंतर तुम्ही बघू शकता व्हिप क्रीम डबलने झालेली आहे आणि या व्हिप क्रीमचं टेक्स्चर बघू शकता, एकदम सॉफ्ट आणि क्रीमी ही व्हिप क्रीम या ठिकाणी तयार झाली. अशी क्रीमी व्हिप क्रीम फेटून झाल्यानंतर आपण जे बदाम, काजू, विलायची आणि साखरेचं पावडर ग्राइंड केलं होतं ते पावडर सर्व आता या व्हिप क्रीममध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे काजू, बदाम, साखर, विलायचीचं पावडर आता या व्हिप क्रीममध्ये व्यवस्थित मिक्स होण्यासाठी आता ही आईस्क्रीम परत आपल्याला बीटरने 3 ते 4 मिनटं छान अशी फेटून घ्यायची आहे. 3 मिनिटानंतर बघू शकाल आता या व्हिप क्रीममध्ये आपलं काजू, बदाम, साखर आणि विलायचीचं पावडर व्यवस्थित मिक्स झालं आणि आईस्क्रीमचं टेक्स्चर बघू शकता एकदम सॉफ्ट आणि क्रीमी या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यानंतर या आईस्क्रीमला कलर छान येण्यासाठी इथे मी एक चिमूटभर येलो कलर टाकलेला आहे आणि हा येलो कलर आईस्क्रीममध्ये लवकर मिक्स होण्यासाठी इथे मी चमचाभर दूध टाकलेलं आहे. त्यानंतर आता हा येलो कलर आईस्क्रीममध्ये छान मिक्स होण्यासाठी परत आईस्क्रीम बीटरनी मिनिटभर अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी आईस्क्रीममध्ये फूड कलर नसेल वापरायचा तर तुम्ही नाही घातला तरी चालेल. तर या ठिकाणी बीटरनी मी आईस्क्रीम परत मिनिटभर फेटून घेतली. बघू शकता आता आईस्क्रीममध्ये आपला येलो कलर आहे तो व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आता बीटरला लागलेली आईस्क्रीम आहे ती आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायची.
त्यानंतर या आईस्क्रीमच्या मिश्रणामध्ये काजूचे तुकडे आणि थोडेसे बदामचे तुकडे टाकून घ्यायचे आणि आईस्क्रीममध्ये बदाम आणि काजूचे तुकडे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी गॅसचा अजिबात वापर न करता condense milk, milk powder, custard powder अजिबात न वापरता एकदम परफेक्ट असं आपलं क्रीमी आणि सॉफ्ट आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे आईस्क्रीमचं मिश्रण आपल्याला सेट करण्यासाठी ठेवायचे. त्यासाठी इथे मी घरातील एक डब्बा घेतला. आता या डब्यामध्ये तयार केलेलं सर्व आईस्क्रीमचं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण डब्यामध्ये टाकून झाल्यानंतर चमच्याच्या मदतीने हे आईस्क्रीमचं मिश्रण असं वरतून प्लेन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या आईस्क्रीमच्या वरती अजिबात बर्फ तयार होऊ नये त्यामुळे डब्याच्या आकाराचा फॉईल पेपर कट करून घ्यायचा आणि या डब्याला व्यवस्थित असा फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे. त्यानंतर डब्याचं झाकण बंद करायचं आणि ही आईस्क्रीम आपल्याला रात्रभर सेट करण्यासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायची आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या दिवशी फ्रीझरमधून डब्बा मी बाहेर काढलाय. डब्याचं झाकण आणि डब्याला लावलेला फॉईल पेपर काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता एकदम परफेक्ट अशी आईस्क्रीम सेट झाली आणि आईस्क्रीमच्या वरती तुम्ही बघू शकता अजिबात बर्फ तयार झालेला नाही. आता तयार झालेली आईस्क्रीम तुम्हाला मी काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी एकदम सॉफ्ट आणि क्रीमी या ठिकाणी आपली आईस्क्रीम सेट झालेली आहे आणि या आईस्क्रीमच्या वरती तुम्ही बघू शकता जराही बर्फ तयार झालेला नाही. एकदम सॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम तयार झाली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 4 ते 5 साहित्य वापरूनच आपण ही आईस्क्रीम तयार केली आहे आणि बघू शकता आईस्क्रीम खूप मस्त तयार झाली आहे. गॅसचा वापर न करता condense milk, milk powder, custard powder अजिबात न वापरता आईस्क्रीम एकदम परफेक्ट या ठिकाणी तयार झाली. या आईस्क्रीमला बघून कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकी क्रीमी आणि सॉफ्ट ही आईस्क्रीम तयार झालेली आहे आणि ही आईस्क्रीम चवीला सुद्धा खूप भन्नाट लागते. तर माझ्या पद्धतीने अशी गॅसचा वापर न करता आईस्क्रीम नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.